हॅलो.
हॅलो अ, सर, जय भीम. मी भंतीजी महाराज बोलतोय.
जय भीम, जय भीम.
सर, माझी जी आई आहे ऍडमिट आहे.
कुठून बोलता?
अ, मी आता नांदेडहून बोलतोय सर.
बोला ना.
अ, विठाई हॉस्पिटलमध्ये.
हा.
कारण तिला एक सव्वा लाख रुपये पैसे लावले आणि त्यांनी आता आमच्याकडले पैसे संपलेले आहेत.
हा.
आता आम्हाला औरंगाबादला जायचं आहे हॉस्पिटलला, सरकारी हॉस्पिटलला.
हा. हा.
आता आम्ही त्यांना आतापर्यंत वीस हजार रुपये त्यांना पेड केले, दहा पंधरा हजार रुपये राहिले, ते आम्हाला सोडून झाले, आम्हाला सुट्टी पण देत नाही.
कोण आहे डॉक्टरचा नंबर द्या.
आमच्याकडे पैसे नाही.
हा, नमस्कार, बोला.
नमस्कार नमस्कार. अहो ते काय पेशंट मला वाटते काय संभाजीनगरला रेफर करायचंय काय?
ब्लडमध्ये पेशींचा प्रॉब्लेम आहे.
हा.
त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या.
हा.
त्यांचं मग एंडोस्कोपी पण झालं.
हा.
त्यांना फुफ्फुसामध्ये पण इन्फेक्शन आहे, सेप्सिस आहे.
बर.
हा, तर त्यांना अफोर्डेबिलिटी इश्यू आहे, त्यामुळे त्यांना आपण इथे अं, म्हणजे त्यांचं अं, ग- ह्याला काय संभाजीनगरला घाटीला.
हा हा.
हा, मग अं, म्हणले की नाही, आता आपल्यालाही थांबावं लागतेच ना, पैसे आणून देतो म्हणल्यावर, भरतो म्हणल्यावर आपण ट्रीटमेंट चालूच ठेवतो की.
बरोबर.
हा, मग ते आता जाताना मग ते म्हणतात की नाही.
काहीतरी दहा पंधरा हजार रुपये राहिले म्हणतात वाटते.
हा, पंधरा पाचशे राहिले त्यांचे, तर आपण अडीच हजार कमी केले, तेरा हजार राहिले त्यांचे.
बर. बर, एक काम करा, आता ते बंतीजी आहेत, अं, मला व्हॉट्सअप करा, मी दहा हजार टाकतो तुम्हाला.
हा.
त्याला द्या सोडून, तुमचा नंबर एस एम एस करा. हा, त्यांना दहा हजार रुपये टाकलेत म्हणा, त्यांना द्या फोन.
एक मिनिट सर. Hello sir.
Hello.
हां, नमस्कार सर.
नमस्कार, आमदार बांगर.
हां सर, बोला ना.
दहा हजार रुपये टाकले, सोडून द्या त्यांना, आता सुट्टी द्या त्यांना.
अं, बरं सर, मला एकदा सरांशी बोलावं लागतं. ते सरांनी तेरा हजार म्हणले होते, लिहून दिले होते.
अरे काय माणसं येते का तुम्ही, खाटकं येते का रे?
मग नाही सर, मला सरांशी एकदा बोला.
हा, ते डॉक्टरला फोन.
सर वरती आहे, तेच बोलू लागले, त्यांनी लगेच तुम्हाला फोन केलाय.
अरे मी डॉक्टरला बोललो रे.
बरं बरं बरं, एक मिनिट. Hello sir.
हा, अरे भंतीजी माणूस आहे रे बापू, आणि त्याची आई आहे.
हो सर, झालं झालं.
झालं का?
हो हो.
आले दहा हजार रुपये तुम्हाला बघा.
बरं. ते सरांशी बोललोच नाही. आले आले.
हा, आले ना?
हो सर, आले.
हा, ओके, द्या भंतीजीला द्या.
ओके, धन्यवाद सर.
हॅलो.
हा, भंतीजी टाकले त्यांनी, घेऊन जा पेशंट.
हो सर. सर धन्यवाद, धन्यवाद, thank you.
चालतं, जय भीम.
जय भीम, जय भीम.